नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बांधकाम कामगार नोंदणी अर्ज कसा करायचा, त्यासोबतच डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. ह्या होमपेजवर आल्यानंतर ह्या ठिकाणी कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आधार नंबर, त्यानंतर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मी संपूर्ण काही टाकून घेतो आणि प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करतो. ह्या ठिकाणी आपला अर्ज ओपन झालेला आहे. ह्या ठिकाणी आधार कार्डवर जसं नाव आहे तसंच ह्या ठिकाणी टाकून घ्या. ह्या ठिकाणी पहिलं नाव, त्यानंतर वडिलाचं नाव, त्यानंतर आडनाव, त्यानंतर जेंडर, मेल फिमेल जे काय असेल ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. जे रजिस्ट्रेशनला आधार नंबर दिला होता तेच ह्या ठिकाणी शो होईल. त्यानंतर मॅरेज स्टेटस, या ठिकाणी मॅरिड आहात, सिंगल आहात, विधवा असाल, जे काय असाल ते सिलेक्ट करा. त्यानंतर ह्या ठिकाणी आपली डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. वय आपोआप शो होईल. त्यानंतर कॅटेगरी, एन टी आहात, जनरल आहात, ओ बी सी आहात, एस सी एस टी जे काय असेल ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करा. जो मोबाईल नंबर आपण रजिस्ट्रेशनला दिला होता ते ह्या ठिकाणी शो होईल. त्यानंतर आधार कार्डनुसार ॲड्रेस, जसा आधार कार्डवर ॲड्रेस आहे तसंच ह्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मी स्क्रोल करून घेतो. होम नंबर ह्या ठिकाणी आपल्याला ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. रस्ता ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर एरिया, तर ह्या ठिकाणी जसा आधार कार्डवर ॲड्रेस आहे तसंच ह्या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर सिटी, त्यानंतर जवळपासची जागा ऑप्शनल आहे, नाही भरली तरी चालेल. त्यानंतर राज्य, त्यानंतर ह्या ठिकाणी आपला जिल्हा, त्यानंतर तालुका, त्यानंतर पोस्ट ऑफिस, पिनकोड आपोआप शो होईल. त्यानंतर कुटुंब तपशील, ही महत्त्वाचं आहे मित्रांनो. मी स्क्रोल करून घेतो. ह्या ठिकाणी पहिलं नाव, या ठिकाणी आडनाव, त्यानंतर वडिलाचं नाव, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, वय, रिलेशन, आधार नंबर, व्यवसायामध्ये तुम्ही मजुरी टाकू शकता. त्यानंतर शिक्षण, बाकीची माहिती ऑप्शनल आहे, नाही भरली तरी चालेल. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी ॲड मोर या ऑप्शनवर क्लिक करून आपल्या घरच्याची माहिती ॲड करून घ्यायची आहे. ह्या ठिकाणी आपल्या पत्नीची माहिती ॲड करायची आहे. पहिलं नाव, आडनाव, आपल्या पतीचं नाव, जन्मतारीख, वय आपोआप शो होईल. त्यानंतर रिलेशन, त्यानंतर आधार नंबर, त्यानंतर व्यवसाय. व्यवसायामध्ये तुम्ही घरकाम टाकू शकता. जर मजूर मजुरी करत असेल तर ह्या ठिकाणी मजुरी टाकू शकता. जर गृहिणी असेल तर ह्या ठिकाणी घरकाम टाका. त्यानंतर ह्या ठिकाणी शिक्षण, ह्या ठिकाणी नॉमिनीज निवडायला विसरू नका. त्यानंतर मुलाची माहिती ॲड करायची असेल तर ह्या ठिकाणी ॲड मोर या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही ती त्यांची माहितीसुद्धा ॲड करू शकता. मी संपूर्ण काय भरून घेतो आणि स्क्रोल करतो. ह्या ठिकाणी संपूर्ण माहिती मी भरलेली आहे. त्यानंतर स्क्रोल करतो. त्यानंतर नियुक्त तपशील, ज्या व्यक्तींना आपल्याला नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट दिले त्याची माहिती ह्या ठिकाणी भरायची आहे. ह्या ठिकाणी कामाचे स्वरूप, तुम्ही कोणतं काम करता, प्लंबर आहात, इलेक्ट्रिशियन आहात, वर्कर आहात. या ठिकाणी मी ऑल टाईप हेल्पर सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर जारी करण्याचा प्रकार, हे नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट आपल्याला कोणी दिलं, कॉन्ट्रॅक्टदारनं दिलं, ग्रामसेवकनं दिलं किंवा नगर परिषद महानगरपालिकेनं दिलं. या ठिकाणी मला महानगरपालिकेनं दिलं म्हणून मी तीन नंबरचं ऑप्शनल सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला जावक दिनांक टाकायचा आहे, जो की आपल्याला नव्वद दिवसाच्या सर्टिफिकेटवर भेटेल. तर ह्या ठिकाणी नव्वद दिवसाच्या सर्टिफिकेटवर आपल्या उजव्या साईडला आपल्याला ह्या ठिकाणी जावक दिनांक असेल तो ह्या तोच दिनांक ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे अर्जामध्ये. या ठिकाणी दिनांक टाकून घ्या. त्यानंतर जावक क्रमांक तो डाव्या साईडला आपल्याला नव्वद दिवसाच्या डाव्या साईडला दिसेल, तोच दिनांक क्रमांक ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अधिकृत केलेल्या व्यक्तीचे नाव, या ठिकाणी ज्या व्यक्तीने आपल्याला हे नव्वद दिवसाचे सर्टिफिकेट दिलेलं आहे महानगरपालिकेतील व्यक्तीने, त्या व्यक्तीचं ह्या ठिकाणी नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी जिल्हा, त्यानंतर ह्या ठिकाणी तालुका टाकून घ्यायचा आहे. मी संपूर्ण काय भरून घेतो आणि स्क्रोल करतो. त्यानंतर सपोर्ट डॉक्युमेंट, ह्या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट हे दोन एम बीपेक्षा कमी असले पाहिजे. तुम्ही J P G, P D F दोन्ही स्वरूपात अपलोड करू शकता. तर ह्या ठिकाणी मी फोटो अपलोड करून घेणार आहे. या ठिकाणी फोटो आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ॲप्लिकंट थंब या ठिकाणी ऑप्शनल आहे, नाही दिला तरी चालेल. मी स्क्रोल करून घेतो. या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आधार कार्डच्या दोन्ही साईड आपल्याला मर्ज करायचे आहेत आणि ह्या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहेत. तुम्ही P D F, J P G दोन्ही स्वरूपात अपलोड करू शकता. फक्त ह्या ठिकाणी दोन एम बीपेक्षा कमी अपलोड करा.
त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, जे की मला महानगरपालिकेने दिलं होतं. त्यानंतर अपलोड सक्सेसफुली आलेला आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे आणि सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपला मोबाईल नंबर शो होईल. याच्यावर आपल्याला सेंड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी गेला असेल तो ओ टी पी ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी थोडा वेट करायचा आहे. या ठिकाणी आपले ॲप्लिकेशन सक्सेसफुली सेव्ह झालेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.